छत्रपतींवर निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र.
प्रेक्षकांनो नमस्कार. यावेळी आपल्यासोबत आहे प्रेमसागर गणवीर. आपण भंडारा पवनी मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
सगळ्यांना नमस्कार.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ कशा प्रकारचे मोर्चे बांधणी आहे, काय विकासात्मक धोरण आहे आपलं या मतदारसंघामध्ये, त्याबद्दल.
बघा, एक गोसेखुर्दचा फार मोठा बांध या ठिकाणी स्वर्गीय राजीवजी गांधी यांच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं आणि अनेक वर्षापासून तो बांध अजूनपर्यंत पूर्णत्वास आलेला नाही. जवळपास आमचे जे त्यावेळेसचे खासदार होते आदरणीय विलासजी मुक्तेवार साहेब यांनी त्या बांध पूर्ण व्हावासाठी व्हायला पाहिजे यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यांनी त्याला मंजुरी दिली. आमचे खासदार साहेब त्यावेळचे मुक्तेवार साहेब विलास मुक्तेवारजी यांनी भरपूर प्रयत्न करून त्या ठिकाणी त्याची मान्यता आणली आणि स्वर्गीय पंतप्रधान राजीवजी गांधी यांच्या हस्ते भूमिपूजन केलं. आणि काही दिवसापूर्वी म्हणजे 3, 4, 5 वर्षा अगोदर म्हणा किंवा 7 वर्षा अगोदर आमचे UPAची सरकार होती, डॉक्टर मनमोहन सिंगजी पंतप्रधान होते. त्यावेळेस त्यांनी या प्रकल्पाला एक राष्ट्रीय प्रकल्प म्हणून त्याची घोषणा केली आणि त्या कामाला थोडासा वेग आला. परंतु मध्येच ही सरकार युतीची सरकार आली आणि युतीची सरकार आल्यामुळं या ठिकाणी हा प्रोग्राम म्हणजे त्या गोसेखुर्दचा जो बांध आहे त्याचं काम थोडंसं संत गतीने झालं. तर अशी सगळी परिस्थिती या मतदारसंघात आहे. एक खूप दिवसापासनं अड्याळ तालुका व्हावा, कारण पवनी आणि भंडारा हे दोनच तालुके या विधानसभेत येतात आणि अड्याळ हा तालुका व्हावा म्हणून नागरिकांची खूप वर्षापासून मागणी आहे. परंतु अजूनपर्यंत या ठिकाणी आपले जे लोकप्रतिनिधी आहेत, जे निवडून आले, त्यांनी यांच्याकडे काही पाहिजे तसं लक्ष दिलं नाही आणि म्हणून त्याच्यामुळं हा एक महत्त्वाचा मुद्दा अजूनपर्यंत प्रलंबित आहे.
भाऊ, एकंदर परिस्थिती बघता आपण हे बघतोय की लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये जे पराभवाचा त्यांना सामना जे करावा लागला, त्या बदल्यामध्ये जे काँग्रेसमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे, काँग्रेस आता सध्याच्या स्थितीमध्ये ऍक्टिव्ह आणि ऍक्शन मोडमध्ये आहे. तर मला सांगा, तुम्ही कशा नजरेने ते बघतात आणि तुमच्या पार्टीतर्फे बरेचसे दावेदार आहात, तुमची उमेदवारी कशी मार्गी लागणार त्याबद्दल सांगा.
बघा, आपण म्हटलं की इंडिया आघाडीची जे या लोकसभेमध्ये जे उमेदवार निवडून आले, याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 10 वर्ष जी युतीची सरकार आली, मोदीजींची सरकार आली, त्या सरकारमध्ये नुसतं यांनी हुलताप्या दिल्या. आज किती मोठे प्रश्न या देशासमोर आहेत. युवकांचा प्रश्न असो, महिलांचा प्रश्न असो आणि बेरोजगारी आणि महागाईचा प्रश्न, हा एक फार ज्वलंत प्रश्न या देशासमोर होता. आणि या प्रश्नावर जेव्हा विरोधी पक्षाचे नेते, पर्टिक्युलर आमचे राहुल गांधीजी अनेक या विषयावर बोलले, पण त्यांना साधं संसदेत बोलू सुद्धा दिलं गेलं नाही.
परिस्थिती बघता आपण हे बघतोय की लोकसभा निवडणुकीनंतर महायुतीमध्ये जे पराभवाचा त्यांना सामना जे करावा लागला, त्या बदल्यामध्ये जे काँग्रेसमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे, काँग्रेस आता सध्याच्या स्थितीमध्ये ऍक्टिव्ह आणि ऍक्शन मोडमध्ये आहे. तर मला सांगा, तुम्ही कशा नजरेने ते बघतात आणि तुमच्या पार्टीतर्फे बरेचसे दावेदार आहात, तुमची उमेदवारी कशी मार्गी लागणार त्याबद्दल सांगा.
बघा, आपण म्हटलं की इंडिया आघाडीची जे या लोकसभेमध्ये जे उमेदवार निवडून आले, याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 10 वर्ष जी युतीची सरकार आली, मोदीजींची सरकार आली, त्या सरकारमध्ये नुसतं यांनी हुलताप्या दिल्या. आज किती मोठे प्रश्न या देशासमोर आहेत. युवकांचा प्रश्न असो, महिलांचा प्रश्न असो आणि बेरोजगारी आणि महागाईचा प्रश्न, हा एक फार ज्वलंत प्रश्न या देशासमोर होता. आणि या प्रश्नावर जेव्हा विरोधी पक्षांचे नेते, पर्टिक्युलर आमचे राहुल गांधीजी अनेक या विषयावर बोलले, पण त्यांना साधं संसदेत बोलूसुद्धा दिले गेलं नाही. एवढंच नाही तर ते पंतप्रधान आमचे राहुल गांधी जेव्हा ते या विषयावर बोलतात तर त्यांचं सदस्यसुद्धा रद्द या सरकारनं केलं आणि ही सगळी बाब ह्या देशासमोर आली. राहुल गांधींनी जो पदयात्रा केली या देशामध्ये आणि लोकांना समजावून सांगितलं, मला तर वाटते की ह्या देशातले जे पहिले नेते आहेत आतापर्यंत जे झाले असतील, परंतु ते पहिले नेते आहेत की ते सर्व स्तराच्या लोकांना त्यांनी भेटी दिल्या आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि याचाच फायदा आताच्या इंडिया आघाडीच्या सरकारला मिळाला आणि जास्तीत जास्त इथे आमचे उमेदवार निवडून आले. आता ही परिस्थिती जी लोकांनी तयार केली, लोकांनीच आपल्या हातात हे इलेक्शन घेतलं होतं, या निवडणुका लोकांनी लढल्या आणि काँग्रेस पक्षाला मदत केली, कारण मोदीचा सबस्टिट्यूट हा काँग्रेस पक्षच आहे आणि त्याच्यासोबत असलेले इंडिया आघाडीचे घटक पक्ष. तर या परिस्थितीमध्ये आता जी विधानसभेची निवडणूक समोर आहे आणि या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल याच्यात काही शंका नाही.
समाजकारण असो का राजकारण असो, आपल्याला दांडगा अनुभव आहे त्याचा. आपण बरेचसे गाव पिंजून काढत आहे, आणखीन आपले भेटीगाठी सुरू आहे, मेळावे सुरू आहे, सभा सुरू आहे. म्हटलं कशा प्रकारचे आपलं प्रचार सुरू आहे म्हटलं त्याबद्दल सांगा.
बघा, मी विधानसभेची सीट म्हणजे जागा काँग्रेस पक्षाकडे 2009 पासून मागत आहे. आता 2009ला त्या काळामध्ये माझी जवळपास ती जागा निश्चित झाली होती. मला सांगितलं गेलं होतं की तयारी ठेवा आणि आपण कामाला लागू, परंतु ऐन वेळेवर आमचे घटक पक्षाचे राष्ट्रवादी यांनी ऐन वेळेवर ती तिकीट राष्ट्रवादीच्या कोट्यात घेऊन गेले. त्यानंतर 2014ला पुन्हा मी प्रयत्न केला. त्यावेळेस आमचे एक नेते आहेत, त्यांनी आपल्या कार्यकर्त्यासाठी आग्रह केला आणि त्यांच्या आग्रहास्तव ती जागा त्यांना गेली. त्यानंतर 2019मध्ये मी जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष होतो. सगळ्यांना वाटत होतं की जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि काँग्रेसच्या कोट्यामध्ये ही जागा आहे तर निश्चितच यांना ती मिळेल, तर त्यावेळेससुद्धा आमचे आघाडीमध्ये आदरणीय कवाडे सर यांनी ही जागा मागितली आणि त्यांनी या जागेवर ते लढले, तर तेही असफल राहिले. तर अशी परिस्थिती या तीनही 15 वर्षामध्ये झाली. तर ही जागा जर काँग्रेस पक्ष लढेल, मी असो किंवा कोणीही व्यक्ती असो, जर ही जागा काँग्रेस पक्ष लढेल तरच ही आणि काँग्रेसचाच उमेदवार लढेल तेव्हाच ही जागा निवडून येणार.
हो, विषय असा आहे की आता आपण आमच्या मध्यंतरी एक मीडिया सर्वे झाला होता, त्यात आपल्याबद्दल थोडंसं पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे. आपण काँग्रेस पक्षाचे एक प्रबल दावेदार आहात, आणखी जनतेचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. तर असे जनतेना आणखी येथील जे आपलं मतदारांना आपलं काय एक प्रेमाचा संदेश असेल?
मला एकच म्हणायचं आहे सगळ्या जनतेला की या देशामध्ये जर सर्व सुव्यवस्थित करायचं असेल, या महाराष्ट्राला जर वाचवायचे असेल, आपण पाहिलं असेल की आता कदाचित आमच्या महाराष्ट्रातील जनतेला काही गोष्टी पटल्या नाही जे महाराष्ट्रात होत आहे. असं वाटते की बिहार आणि UPला जे होत होतं ते आज महाराष्ट्रात व्हायला लागलं आहे आणि ही बाब महाराष्ट्राच्या जनतेला अजिबात पसंत नाही. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने निर्धार केला, ते लोकसभेमध्ये केला आहे आणि विधानसभेमध्ये केला की आता ही युतीची सरकार नको, कारण ही 50 खोकेवाली सरकार अजिबात या महाराष्ट्रामध्ये चालणार नाही आणि जे 50 खोकेची सरकार राहील त्याला अजिबात ही जनता सहन करणार नाही.
प्रेक्षकांनो, हे होते प्रेमसागर गणवीर. आपण भंडारा पवनी मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे संभावित उमेदवार आहात. आणखीन आपण जे एक विजन ठेवून पुढे जात आहात आणि लोकांची समस्या पण आपण सोडवित आहात आणि आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला सर, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
आपलं सुद्धा धन्यवाद. आपण माझ्यापर्यंत पोहोचले आणि माझा सत्कार केला त्याच्याबद्दल मी आपणा सर्व चॅनलच्या सगळ्या मित्रमंडळींना धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद.